विठ्ठलाचे भजन आहे. जेव्हा आपण भजनाला जातो आपल्याला भजनाची आवड कशी निर्माण होते, तर बघा या भजनामधून. तुझ्या भजनाची लागली आस, दुःख विसरले देवा तुझ्या भजनात, दुःख विसरले देवा तुझ्या भजनात. तुझ्यासाठी देवा जीव वेडा पिसा झाला, तुझ्यासाठी देवा जीव वेडा पिसा झाला, म्हणून या टाकून आलो संसाराचा राडा, म्हणून या टाकून आलो संसाराचा राडा. माय बाप आहेत पंढरपुरात, माय बाप आहेत पंढरपुरात, दुःख विसरले देवा तुझ्या भजनात, दुःख विसरले देवा तुझ्या भजनात. तुझ विण देवा मला नाही तुझा कोणी, तुझ विण देवा मला नाही तुझा कोणी, पैसा नाही जवळ पाजेल कोण पाणी, पैसा नाही जवळ पाजेल कोण पाणी. बहीण भाऊ आहेत आळंदीत, बहीण भाऊ आहेत आळंदीत, दुःख विसरले देवा तुझ्या भजनात, दुःख विसरले देवा तुझ्या भजनात. दूर नाही दूर नाही नाही गणगोत, दूर नाही दूर नाही नाही गणगोत, प्रेमाचे बोल तुझ्या पैशाच्या जोरात, प्रेमाचे बोल तुझ्या पैशाच्या जोरात. वाळवंटी उभे आहे सारे गणगोत, वाळवंटी उभे आहे सारे गणगोत, दुःख विसरले देवा तुझ्या भजनात, दुःख विसरले देवा तुझ्या भजनात. तूच आहे देवा भावाचा भुकेला, तूच आहे देवा भावाचा भुकेला, हार लेण नेसून मला आशीर्वाद द्यावा, हार लेण नेसून मला आशीर्वाद द्यावा. तुका म्हणे देवा नको गुंतवू मायेत, तुका म्हणे देवा नको गुंतवू मायेत, दुःख विसरले देवा तुझ्या भजनात, दुःख विसरले देवा तुझ्या भजनात, तुझ्या भजनाची लागली आस, दुःख विसरले देवा तुझ्या भजनात, दुःख विसरले देवा तुझ्या भजनात. नमस्कार, धन्यवाद.